नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये I am P असे आपण प्रश्न बघणार आहेत पोलीस भरतीला जे पेपरला झालेले ते. पहिला प्रश्न बघा, तारांच्या लुकलुकण्याचं कारण काय बघा. जे काही तारे आहेत आपल्या आकाशामध्ये ते कशामुळे लुकलुकतात का असा प्रश्न आहे बघा. याचा करेक्ट आन्सर बघा, वायुमंडळामधील वायूचा बदलता अपवर्तनांक. पुढचा प्रश्न काय विचारला होता, इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये टिंबटिंब या ठिकाणी राष्ट्रीय वस्तू संग्रहालयाची स्थापना झाली होती. तर मित्रांनो, दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय वस्तू संग्रहालयाची स्थापना झाली होती. वास्तुकार होते बघा गणेश देवालीकर, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, उत्तर भारतीय मैदानाच्या दक्षिणेकडे पसरलेला व हिंदी महासागराकडे निमुळता होत जाणाऱ्या प्रदेशाला टिंबटिंब म्हणून ओळखलं जातं. त्याला द्विक या ठिकाणी बघा द्विकल्प म्हणून ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आहे द्विकल्प, लक्षात ठेवा मित्रांनो. द्विकल्प म्हणजे काय, तीन बाजूंनी समुद्र असलेला भूभाग याला आपण द्विकल्प असं म्हणतो. यामध्ये दक्षिण आणि मध्य भारताचा समावेश होतो बघा, दक्षिण आणि मध्य भारताचा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी काय प्रश्न आहे, खालीलपैकी कोण संसदेच्या दोन्ही सभागृहाचे सदस्य नाहीत पण ते सदस्याचे अविभाज्य अविभाज्य भाग आहेत? याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती. याचा करेक्ट आन्सर आहे. कोण आहेत बघा, राष्ट्रपती. नेक्स्ट पहा मित्रांनो, नंदुरबार या ठिकाणी कोणता विद्यार्थी स्वतंत्र आंदोलनामध्ये झालेल्या गोळीबारामध्ये हुतात्मा झाला? तर मित्रांनो आपल्याला लहानपणी धडा पण होता शिरीष कुमार विषयी बघा, एक मुलगा गर्दीत घुसला आणि घोषणा देऊ लागला भारत माता की जय. तर मित्रांनो आपल्याला आठवत असेल लहान असताना. तर बघा नंदुरबार या ठिकाणी कोणता विद्यार्थी स्वतंत्र आंदोलनामध्ये झालेल्या गोळीबारामध्ये हुतात्मा झाला होता? तर शिरीष कुमार, लक्षात ठेवायचं बघा. एकोणीसशे बेचाळीसच्या गांधी गांधी यांच्या बघा ब्रिटिशांविरुद्ध भारत छोडो आंदोलनामध्ये आंदोलन करीत असताना बघा शिरीष कुमार या ठिकाणी शहीद झालेला आहे. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. कमीत कमी मित्रांनो या व्हिडिओला पाचशे लाईक तरी आले पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख आणि सचिव म्हणून कोण कार्य करतो? मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर गट विकास अधिकारी, ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट आन्सर होईल. गट विकास अधिकारी हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे गट विकास अधिकारी. ग्रामसेवक मित्रांनो कोण असतो? तर ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर ग्रामसेवक असतो बघा. सभापती बघा पंचायत समितीचा प्रमुख कोण असतो? सभापती असतो. हे पॉईंट पण लक्षात ठेवायचं आपल्याला. टोमॅटोचा लाल रंग हा कोणत्या रंगद्रव्यामुळे प्राप्त झालेला असतो? जे काही टमाटे आहेत मित्रांनो त्या टमाट्याचा लाल रंग, याचा करेक्ट आन्सर आहे बघा लायकोपिन, लक्षात ठेवा लायकोपिन. आणि मित्रांनो क्लोरोफिल हे काय असतं? ते हिरव्या वनस्पतीमध्ये असलेलं नैसर्गिक एक संयोग आहे बघा, लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, महात्मा गांधी यांचं वर्णन एका माणसाचं सैन्य म्हणजे वन मॅन आर्मी असं कोणी केलेलं आहे? कोणत्या लॉर्डने केलेलं आहे? तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे लॉर्ड माउंट बॅटन, लक्षात ठेवा लॉर्ड माउंट बॅटन. महात्मा गांधी यांचं वर्णन एका माणसाचं सैन्य म्हणजे वन मॅन आर्मी असं कोणी केलेलं आहे? लॉर्ड माउंट बॅटन यांनी केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बावीसाव्या फिफा वर्ल्ड कप फुटबॉल स्पर्धेतील गोल्डन बूटचा जो काही मानकरी तो कोण राहिलेला आहे? याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार लिओनेल मेस्सी. लक्षात ठेवायचं आपला लिओनेल मेस्सी याचं करेक्ट आन्सर आहे बघा. विजेता संघ अर्जेंटिना होता आणि उपविजेता फ्रान्स होता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी जी ट्वेंटी राष्ट्रसमूहाचा सदस्य नाही, जी ट्वेंटीचा सदस्य कोणता देश नाही? मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक दोन पोलंड हा जो काही देश आहे याचा सदस्य नाही बघा. लक्षात ठेवायचं आहे. जी ट्वेंटी समूहामध्ये बघा एकवीस देश आहेत. नवीन एकविसावा देश कोणता आहे बघा, आफ्रिकीय संघ आहे बघा. जी ट्वेंटीची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवला झाली होती, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती गोदावरीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणतीही गोदावरीची उपनदी नाही आहे. तर मित्रांनो पवना, लक्षात ठेवा, पवना ही जी काय मित्रांनो ही गोदावरीची उपनदी नाही बघा. गोदावरीच्या उपनद्या कोणकोणत्या आहेत? प्राणहिता, कुंडलिका, प्रवारा, त्याच्यानंतर इंद्रावती, मंजिरा, बिंदुसारा आणि मांजरा ह्या कोण आहेत बघा उपनद्या आहेत. पवना मित्रांनो भीमा नदीची उपनदी. नेक्स्ट आहे बघा मित्रांनो, ईश्वर निर्मिक असे आहे कोणी म्हटलं आहे? ईश्वर निर्मिक आहे असं कोणी म्हटलं आहे? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन महात्मा ज्योतिबा फुले यांनी म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, घाशीराम कोतवाल हे जे काही नाटक आहे हे कोणी लिहिलेलं आहे? कोणतं? घाशीराम कोतवाल. तर विजय तेंडुलकर मित्रांनो यांनी हे नाटक लिहिलेले आहे. कोणी? विजय तेंडुलकर. प्रल्हाद अत्रे यांनी बघा कोणते लिहिलेले आहेत? प्रल्हाद केशव अत्रे, झेंडूची फुले, करेचे पाणी हे कोणाचे बघा? प्रल्हाद अत्रे यांचं आहे बघा. फ्लिपकार्ट ही जी काही कंपनी कशाशी संदर्भात आहे? तर ई कॉमर्स, लक्षात ठेवा मित्रांनो, ही ई कॉमर्स संदर्भामध्ये आहे. हैदराबाद या ठिकाणामधील भारत बायोटेक कंपनीने तयार केलेली संपूर्ण स्वदेशी स्वरूपामधील कोविड एकोणीसची लस कोणती? कोणती मित्रांनो? कोव्हॅक्सिन आहे. ऑप्शन क्रमांक तीन कोव्हॅक्सिन. भारत बायोटेक कंपनीने कोव्हॅक्सिन तयार केलेली आहे. त्याच्यानंतर कोविशिल्ड मित्रांनो ही जी काही सिरम सिरमने केलेली बघा, सिरम. आणि कोरोना विषाणूची ह्या काय लढणाऱ्या ह्या लसीत पहा. दोन हजार चोवीस साली ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो पेरिस फ्रान्स, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक चार पेरिस फ्रान्समध्ये दोन हजार चोवीस साली ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत, पेरिस फ्रान्स या ठिकाणी. नेक्स्ट पहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून काम पाहिलं? मित्रांनो झारखंड, ऑप्शन क्रमांक एक झारखंड. आणि मित्रांनो त्या पहिल्या राज्यपाल महिला राज्यपाल म्हणून त्यांनी काम पाहिलं त्या कुडालच्या आहेत बघा झारखंड, लक्षात ठेवायचं कोणत्या राज्याचं? झारखंड. आणि मित्रांनो राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या ओडिसा राज्यातल्या आहेत. कोणत्या? ओडिसा राज्यामधल्या आहेत. त्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपतीसुद्धा आहेत, त्या भाजप पक्षामधील आहेत आणि या भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. लक्षात ठेवा, पंधराव्या. बटाटा चिप्स उत्पादक ते चिप्स प्लॅस्टिक बॅगेमध्ये भरताना त्यामध्ये कोणता वायू भरला जातो? त्यामध्ये मित्रांनो हाय नायट्रोजन हा वायू भरला जातो. लक्षात ठेवायचं आपल्याला नायट्रोजन. बटाट्याच्या चिप्समध्ये जी काही हवा असती ते नायट्रोजन असतं बघा, लक्षात ठेवायचं आहे नायट्रोजन. पुढचा प्रश्न आहे बघा, सर्वोच्च न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा संसद. ऑप्शन क्रमांक एक संसदेला बघा. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण ठरवतं संख्या? संसद ठरवते. नेमणूक त्यांची बघा राष्ट्रपती करतात. शपथ मित्रांनो जर पाहिलं तर राष्ट्रपतीच देत असतात. पगार आणि पेन्शन केंद्र सरकार देते. पुढचा प्रश्न मित्रांनो, अल्क धातूंच्या बाह्यतम कवचामधील इलेक्ट्रॉनची संख्या टिंबटिंब इतकी आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर किती मित्रांनो? एक इतकी बघा, किती? एक इतकी आहे. अल्क धातूच्या बाह्यतम कक्षेमध्ये एक इलेक्ट्रॉन असतो. असे मूलद्रव्य एक इलेक्ट्रॉन देऊन संतृप्त होतात आणि एक अष्टक पूर्ण करतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, पोलीस शहीद स्मृती दिन हा टिंबटिंब ह्या दिवशी पाळला जातो. पोलीस शहीद, तर या ठिकाणी फिरून प्रश्न विचारला आहे, तर लक्षात ठेवा एकवीस ऑक्टोबर. लक्षात ठेवायचं आपल्याला एकवीस ऑक्टोबर. महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन हा कधी असतो? दोन जानेवारीला असतो. भूदल दिवस मित्रांनो जर पाहिलं तर पंधरा जानेवारीला असतो. एस आर पी एफचा रेजिंग डे पण पेपरला विचारला जातो, तर सहा मार्च. लक्षात ठेवा मित्रांनो, सहा मार्चला रेजिंग डे असतो. वायुदल दिवस मित्रांनो जर पाहिलं तर आठ ऑक्टोबरला असतो. पोलीस स्मृती दिवस एकवीस ऑक्टोबरला असतो. I T B P दिवस मित्रांनो चोवीस ऑक्टोबरला असतो आणि बी एस एफ दिवस एक डिसेंबरला असतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेमध्ये अनुवाद कोणी केला होता? तर कोणी केला होता? फ्रेडरिक मॅक्स क्युलर. लक्षात ठेवा, फ्रेडरिक मॅक्स क्युलरने केला होता. नेक्स्ट पहा मित्रांनो, धान्याचा साठा, वितरण, वाटप व विक्री करण्याचं कार्य कोणाचं आहे? तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे भारतीय अन्न महामंडळ. लक्षात ठेवायचं आपल्याला भारतीय अन्न महामंडळ. लक्षात. नाबार्डची स्थापना मित्रांनो एकोणीसशे ब्याऐंशीला झालेली. ग्रामीण भागामध्ये कृषी क्षेत्र समृद्ध करणे हा याचा उद्देश बघा. नाबार्ड ही भारतामधील एक वित्तीय संस्था आहे. नेक्स्ट पहा मित्रांनो, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याला पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. लक्षात ठेवायचं आहे, पर्जन्य छायेचा प्रदेश. मांजरा पठार मांजरा पठार महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? तर मांजरा पठार मित्रांनो मराठवाडा भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचं आहे, बीड जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आणि मांजरा नदी मांजरा पठारावरूनच वाहते. पुढचा प्रश्न मित्रांनो, उपोद्घात या शब्दाचा उपोद्घात या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल बघा, उपसंहार होईल. लक्षात ठेवायचं आहे. उपकारचा होईल बघा अपकार, प्रशंसाचा काय होईल बघा प्रशंसाचा निर्भसना. पुढचा प्रश्न मित्रांनो, अनन्वय या समानार्थी शब्द कोणता आहे बघा. अनन्वय या समानार्थी शब्द कोणता येईल? त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा संयोग. लक्षात ठेवा, संयोग याचं करेक्ट आन्सर येईल बघा. आज्ञेला समानार्थी शब्द कोणता होईल? आदेश, हुकुम. फायदेशीरला काय होईल बघा? लाभदायक, फलदायक आणि फलदायी. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्ये जोडणाऱ्या अविकारी शब्दांना टिंबटिंब असे म्हणतात. काय प्रश्न आहे बघा, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला म्हणतात उभयनामी अव्यय असं म्हणतात. लक्षात ठेवायचे, उभयनामी अव्यय. नेक्स्ट पहा मित्रांनो, एक रुपया म्हणजे शंभर पैसे यामधील म्हणजे हे कोणत्या उभयनामी अव्ययाचा प्रकार आहे? तर मित्रांनो हे स्वरूपबोधक आहे. लक्षात ठेवायचं आहे, स्वरूपबोधक. यामध्ये म्हणून, म्हणजे, की जे असे शब्द येतात. कारणमध्ये बघा, कारणमध्ये बघा कारण शब्द येतो, काकी येतो बघा. उद्देशबोधकमध्ये मित्रांनो म्हणून, सबब, यास्तव, कारण की हे शब्द उद्देशबोधकमध्ये येतात. संकेतबोधकमध्ये काय येतं बघा, जर तर, की तर असे शब्द आले तर ते संकेतबोधक असतं. नेक्स्ट पहा मित्रांनो, अंमलबजावणी. काय प्रश्न आहे बघा, अंमलबजावणी हा शब्द खालीलपैकी कोणत्या दोन भाषा मिळून बनलेला आहे? अंमलबजावणी. तर मित्रांनो फारसी आणि मराठी शब्द आहे बघा, लक्षात ठेवायचा आपला, फारसी प्लस मराठी अंमलबजावणी. पुढचा प्रश्न आहे बघा, पार्वतीने निळकंठास वरले, पार्वतीने निळकंठास वरले हा कोणता समास आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, बहुव्रीही समास आहे. कोणता आहे बघा हा बहुव्रीही समास. ज्या सामासिक शब्दाची दोन्ही पदे महत्त्वाची नसून त्या दोन पदांशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो त्या सामासिक शब्दाला बहुव्रीही समास असं म्हणतो बघा. याचं उदाहरण काय बघा, निळकंठ, ज्याचा कंठ निळा आहे असा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, वाक्याचा प्रकार ओळखा बघा. आशिषला कष्टाने मिळवलेली भाकर हवी, आशिषला कष्टाने मिळवलेली भाकर हवी. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, केवल वाक्य. लक्षात ठेवायचं आपला, केवल वाक्य याचं करेक्ट आन्सर आहे बघा. ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असतं त्या वाक्याला केवल वाक्य असं म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, सर्वांना समज दिली जाईल या विधानाचा प्रयोग ओळखायचा बघा. सर्वांना समज दिली जाईल याचा करेक्ट आन्सर आहे बघा नवीन कर्मणी प्रयोग आहे मित्रांनो. कोणता आहे हा? नवीन कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढील काव्यपंक्तीचा अलंकार ओळखायचा आपल्याला. देव देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर यामध्ये कोणता अलंकार आहे? तर मित्रांनो रूपक अलंकाराचं हे उदाहरण आहे बघा. जेव्हा उपमेय आणि उपमान यामध्ये भेद नसतो त्यावेळेस बघा दोन्ही एकदम एकरूप आहे असं दर्शवलं जातं, त्यावेळेस मित्रांनो रूपक अलंकार हा आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये आपल्याला उदाहरणामधील रस ओळखायचा आहे. आता विश्वास मके देवे येणे वाग्यने तोषावे पसायदान यामध्ये शांत रस बघा, हे म्हटलं आपल्याला शांत वाटतं थोडं बघा. परमेश्वराविषयक भक्ती, त्याच्यानंतर सत्पुरुषांची संगती, पवित्र वातावरणाचे वर्णन यामध्ये शांत रस आपल्याला पाहायला मिळतं.
तर बघा मल्लीनाथी म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन्स क्रमांक लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक एक, एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका. लक्षात ठेवायचं, एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, रामाने पुस्तक कोठे ठेवले या वाक्यामधील विभक्ती ओळखायची. बघा या ठिकाणी ने प्रत्यय लागलेला आहे, तर रामाने तृतीया लक्षात ठेवायचे, तृतीया. सप्तमीला काय असतं मित्रांनो, तय्या असतं, लक्षात ठेवायचे तय्या. पंचमीला असतं ऊन हुन, लक्षात ठेवायचं ऊन हुन. तृतीया जर पाहिलं आपण ने प्रत्यय लागले, प्रथमाला या ठिकाणी विभक्ती नसते. मधु लाडू खात असे हे वाक्य कोणत्या काळामधलं आहे सांगा. तर याचं करेक्ट आन्सर बघा रीती भूतकाळ, ऑप्शन क्रमांक चार रीती भूतकाळ. नेक्स्ट पहा मित्रांनो, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यामधील अधोरेखित शब्दामधील सामान्य रूप आपल्याला ओळखायचे आहे. पहा सामान्य रूप, तर याचे सामान्य रूप काय होईल बघा, शिक्षका, लक्षात ठेवायचं आहे शिक्षका. पुढचा प्रश्न मित्रांनो, शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द कोणता आहे बघा. तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक दोन माहिती, हे काय बघायचं योग्य रूप आहे माहिती. यामधील मित्रांनो अयोग्य जोडी ओळखायची बघा आपल्याला, अयोग्य जोडी. तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक, ऑप्शनच गायब झाले. पुढचा घ्या, विसंगत पर्याय निवडायचा आपल्याला, विसंगत पर्याय निवडायचा आहे. आभाळ ठेंगणे होणे, हे काय बघा विसंगत पर्याय आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट बघा, दिवस रात्र पाहुण्यांची, दिवस रात्र पाहुण्यांची सरबराई करून आई अगदी थकून गेली होती. वाक्यात योग्य वाक्प्रचार आपल्याला निवडायचा आहे. याला होईन बघा गलितगात्र होणे, गलितगात्र होणे याचं करेक्ट आन्सर आहे. डोळे फिरणे, काय प्रश्न आहे पहा मित्रांनो, डोळे फिरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे, डोळे फिरणे. तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे बघा डोळे फिरणे म्हणजेच काय, अ आणि ब बरोबर आहे बघा, अ आणि ब बरोबर, चक्कर येणे आणि संतापणे हे याचं करेक्ट आन्सर आहे बघा. संधीचा विग्रह आपल्याला करायचा बघा निरस, निरस या संधीचा विग्रह करायचा आहे. त्याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक चार, ही काय झाला विग्रह झाला. नेक्स्ट पहा मित्रांनो, जोंधळ्याला चांदणे लखडून जाते या विधानाची शब्दशक्ती ओळखायची आहे. तर कोणती मित्रांनो, साध्य वासना गौणी लक्षणा, यामध्ये ही शब्दशक्ती. पुढचा प्रश्न मित्रांनो, जे उद्गार दाखवणारे शब्द वाक्याच्या आरंभी येतात ते वाक्याचा भाग नसतात, ते स्वतंत्र उद्गार असतात, त्यांना काय म्हणतात? मित्रांनो यांना काय म्हणतात असा प्रश्न विचारलेला आहे. याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक, केवल वाक्य असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, जे उद्गार दाखवलेले शब्द वाक्याच्या आरंभी येतात ते वाक्याचा भाग नसतात, ते स्वतंत्र असतात, त्यांना केवल वाक्य असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, काळाचे टिंबटिंब आणि अर्थाचे आख्याताचे प्रत्यय आहेत. तर बघा या ठिकाणी जर पाहिलं तर काळाचे बघा या ठिकाणी जर पाहिलं चार आणि आख्याताचे तीन प्रत्यय आहेत, समजलं. नेक्स्ट पहा मित्रांनो, सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ म्हणजे काय? याला आपण साधा काळ असं म्हणतो. कोणता काळ म्हणतो? साधा काळ. जा ए, काय प्रश्न बघा, जा ए उठ कर बस या मूल धातूंना टिंबटिंब म्हणतात.
याला मित्रांनो सिद्ध धातू असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, सिद्ध धातू असं म्हटलं जातं.